कब्जा घेतलेला आहे. एक नंबरच्या कुस्तीचे पैलवान आखाड्यावरती आलेले आहेत.
स्वराज, ए पप्पाला म्हणा हलगीवाल्यांचा सत्कार काढून घ्या लगेच. म्हणजे माझाही मोकळा होऊन जाईल लगेच.
या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यात्रा संपन्न झालेली आहे. आता शेवटची कुस्ती लागण्याआधी आमचे खंडोबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करतील. आकाश धर.
या ठिकाणी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष विठ्ठलदादा काळभोर, बरोबर का बाबा? विठ्ठलदादा काळभोर देणगीदारांचे ग्रामस्थांचे आभार मानतायत. विठ्ठलदादा, हा शबास प्रसाद, शबास. माग सर्व टाका, चला मध्ये घ्या कुस्ती. हो, बारामतीकर बाबांची इच्छा आहे की पोरं पैलवान घडायला पाहिजे. नगरसेवक निलेश पांढरकर यांच्याकडून माझ्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस. धन्यवाद निलेश दादा. प्रवीण दादा पांढरकर दोनशे रुपये.
उपस्थित आकुर्डी ग्रामस्थ, त्याचप्रमाणे विविध भागातून आणि पिंपरी चिंचवड शहर, पुणे जिल्हा, मावळ तालुका आणि विविध जिल्ह्यामधून आलेले सर्व पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, प्रथमतः आपल्या या आकुर्डी गावामध्ये, आकुर्डी नगरीमध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. कारण काल आणि आज आमच्या आकुर्डी गावचं ग्रामदैवत, आपल्या सर्वांचं कुलदैवत श्री खंडोबा यात्रा संपन्न होत असताना काल सकाळपासून
पाच मिनिटं.
काल रात्री रथ रथाची पालखी मिरवणूक अतिशय सुंदर झाली, त्याला चांगल्या लोकांनी प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे काल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला कळालं की काल खंडोबा मंदिरी कमीत कमी दोन लाख लोकांनी त्या ठिकाणी हजेरी लावलेली आहे.
धोबी
विक्रमी अशी कालची भाविक
हो
भाविकांची संख्या होती.
डंकी, टाळ्या टाळ्या टाळ्या. दादा बोला.
दीड ते दोन लाख लोकांनी काल भाविक या मंदिरामध्ये दर्शन घेतलं. संध्याकाळी
हो घटना प्रसाद सस्ते विजय झाला. घटना असती टाळ्या पाहिजे. मोशीगावचा पोरार विजय झाला. विठ्ठल दादा बोला.
संध्याकाळी.